सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण चातकासारखी वाट पाहणाऱ्या मान्सूनची अखेर केरळमध्ये दमदार एंट्री झाल्याची मोठी बातमी समोर आली आहे. त्यामुळे केरळमध्ये अखेर मान्सूनचं आगमन झालंय. दोन दिवस आधीच मान्सून केरळमध्ये धडकलाय, त्यामुळे यावेळी मान्सून दणक्यात असणार आहे. भारतीय हवामान खात्याकडून मान्सून आगमनाची वर्दी देण्यात आली आहे. दरवर्षी एक जूनला केरळमध्ये मान्सूनचं आगमन होतं. यंदा मात्र तीस मे रोजीच मान्सून केरळमध्ये दाखल झालाय. आता महाराष्ट्रातही मान्सून वेळेआधी दाखल होणार का याची प्रतीक्षा आहे. उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना मान्सूनची प्रतीक्षा आहे. शेतकरी देखील पेरणीसाठी मान्सूनची आतुरतेनं वाट पाहतोय. मान्सूनच्या प्रवासामध्ये सध्या कोणताही अडथळा नसून वेगानं प्रवास सुरू आहे. दहा जूनपर्यंत मान्सून मुंबईत येईल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. यामध्ये मान्सून दहा ते चौदा जूनच्या आसपास येऊ शकतो, तर संपूर्ण महाराष्ट्र व्यापण्यास पंधरा ते एकवीस जूनचा कालावधी लागेल असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आलाय. तसेच यंदा पाऊस देखील चांगला होईल असा देखील हवामान विभागाने अंदाज वर्तवला आहे. जागर जनस्थानसाठी अश्विनी पुरीसह ब्युरो रिपोर्ट, nashik.